या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
सणासुदीसाठी दिला जाणारा आनंदाचा शिधा सध्या बंद आहे. तो दसरा, दिवाळीसह सर्व सणांसाठी सुरू करावा अशी मागणी कोल्हापूर जिल्हा रास्त भाव धान्य दुकानदार महासंघ आणि रेशन बचाव समितीच्या वतीनं करण्यात आली. या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. जनतेच्या सोयीसाठी रेशन धान्य दुकानदारांना रेशन कार्डची कामे करण्यासाठी लॉग इन उपलब्ध करून द्यावे. रेशन ई के वाय सी प्रणालीतील शास्त्रीयकरणानं न झालेल्या कार्डधारकांना मॅन्युअल पद्धतीनं जबाबदार प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पडताळणी किंवा अधिकृत कागदपत्रे किंवा लाभार्थ्यांकडून हयातीचं प्रमाणपत्र घ्यावं आणि त्यांची के वाय सी पूर्ण करून घ्यावी. बायोमेट्रिक होत नसलेल्या कार्डधारकांच्या बाबतीत तातडीनं पर्यायी नवीन तंत्रज्ञान विकसित करावं. रेशन धान्य दुकानात तेल, डाळ, साखर इत्यादी जीवनावश्यक वस्तू सवलतीच्या दरात उपलब्ध करून द्याव्यात अशा मागण्याही करण्यात आल्या. मोर्चात महासंघाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर रवींद्र मोरे, रेशीम बचाव समितीचे निमंत्रक शिवसेनेचे विजय देवणे, अबू बारगेर, राजेश मंडलिक, संदीप लाटकर, श्रीपती पाटील, दीपक शिराळे, दीपक चौगुले, विलास देशपांडे, गीता देसाई, छाया धनवडे आदी सहभागी झाले होते.
जिल्हा डॉक्टर रवींद्र मोरे, रेशन बचाव समितीच्या वतीनं आज आम्ही ह्या ठिकाणी धडक मोर्चाचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये आमची प्रामुख्याने मागणी अशी होती, गेली अनेक वर्ष जो आनंदाचा शिधा हा गोरगरीब रेशन कार्डधारकांना दिला जात होता तो पूर्ववत सुरू करावा. निवडणुकीच्या पूर्वीच्या काळामध्ये आनंदाचा शिधा सरकारनं दिला होता. तो आनंदाचा शिधा देत असताना सरकारनं त्या ठिकाणी जाहीर केलं होतं की आम्ही हे गोरगरिबांची दिवाळी, दसरा असेल, त्यांचे सण असतील ते गोड करण्यासाठी देत आहे आणि निवडणूक झाल्यानंतर तो बंद करण्यात आलेला आहे. आम्ही साधारण गुढीपाडव्याला बघितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला वाट बघितली, गौरी गणपतीला वाट बघितली, तो यावा आनंदाचा शिधा, पण तो अद्यापही त्यांनी दिला नाही. आणि नजीकच्या काळामध्ये दसरा तोंडावर आहे आणि गोरगरीब जनता आम्हाला रे रेशन कार्डधारक आम्हाला आमच्या दुकानदारांना विचारत आहे की आप आनंदाचा शिधा आला काय, किट आलं काय, तर ते दिलं नाही. त्यामुळं आम्ही आज ह्या ठिकाणी आम जनतेला बरोबर घेऊन आज ह्या ठिकाणी आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, लवकरात लवकर आनंदाचा शिधा द्यावा, तसेच सर्व रेशन कार्डधारकांना सवलतीच्या दरामध्ये जीवनावश्यक वस्तू तेल, डाळ, साखर ही सवलतीच्या दरामध्ये उपलब्ध करून द्यावी, ही आमची मागणी होती. आज आमचा मोर्चा ह्या ठिकाणी झालेला आहे. आज हे जर मोर्चा आमचा जर आमच्या मागण्या नाही मान्य झाल्या तर नजीकच्या काळामध्ये आम्ही सर्व जनतेला ज बरोबर घेऊन आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी मोठा मोर्चा काढू, असे आम्ही या ठिकाणी इशारा देत आहे.